जोरदार असा पावसाचा अलर्ट आता जाहीर झालेला आहे. मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता येत्या दोन तासात आहे. हाय अलर्ट हा पावसाचा आता राज्यासाठी बघायला मिळत असून आता लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. सध्या स्थितीला काही भागात अतिशय मुसळधार पाऊस सुरू आहे. तर बीड जिल्ह्यातील जो भाग राहिलेला होता बराचसा भाग पावसाने घेतलेला आहे. तब्बल जर विचार केला तर केज तालुक्यातील पूर्णपणे पाऊस जे आहे ते दुपारपर्यंत हजेरी लावत होता व सध्या देखील रिमझिम पाऊस सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचेपर्यंत जोरदार पाऊस झालेला आहे. नद्यांचे बंधारे भरलेले आहेत. मात्र आता हा पाऊस अजून वाढण्याची चिन्ह काही भागासाठी बघायला मिळत आहेत. मात्र नेमका अंदाज आता कोणत्या भागात अधिक आहे, कोणत्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे, सर्व काही आपण बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नेमकं तुमच्या जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण कसं राहू शकतं, जोरदार पाऊस नेमका कोणत्या भागात पडेल, सर्व काही अंदाज आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा प्रयत्न आपण नक्की करणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हवामान अंदाज रोज बघायला मिळेल. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले तर रोज हवामान अंदाज या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. तर चला पाहूयात आता आजचा सविस्तर अंदाज. तर या ठिकाणी बघू शकता आता तुफान पावसाला सुरुवात काही भागात झालेली आहे. तर येत्या दोन तासात पावसाचा हाय हाय अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची व्याप्ती आता वाढत चाललेली आहे. येत्या दोन तासात तीव्र पाऊस आता येत आहे. काही भागामध्ये पाऊस सध्या सुरू झालेला आहे. केज तालुक्यात येत्या दोन तासात मुसळधार किंवा मध्यम पाऊस हजेरी लावेल. बऱ्याच भागामध्ये समाधानकारक पाऊस होणार आहे. पुढचे वीस ते पंचवीस दिवस जरी पाऊस नाही आला तरी पिकांना काहीच होणार नाही, अशा प्रकारचा पाऊस आता हजेरी लावणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. नदी नाले काही ठिकाणी वाहतील तर काही ठिकाणी नदी नाल्यांचे बंधारे फुल भरून राहतील, विहिरींना पाणी येईल. शेततळे जे काय असतील बाकी म्हणजे जे तलाव छोटेसे असतील त्यांना देखील पाणी वाढण्याची शक्यता आपल्याला जास्त बघायला मिळत आहे. तर आता चला येत्या दोन तासात नेमके कोणते जिल्हे जास्त पावसाच्या रडारवरती आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पावसाचा हाय अलर्ट आता केज तालुक्यासाठी देखील काही प्रमाणात राहील, कारण जोर पावसाने आता पकडलेला आहे. केज तालुक्यातील काही काही भागामध्ये आता पावसाचा वेग देखील वाढण्याची शक्यता आहे. मध्यम पाऊस सध्या स्थितीला चांगल्या प्रकारचा सुरू आहे. शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. आता नांदेड जिल्हा असेल या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी बघू शकता नांदेडला एक हाय अलर्ट पावसाचा आहे. नांदेड जिल्ह्यात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची व्याप्ती देखील बघायला मिळणार आहे. पुसद तालुका हाय अलर्ट देखील म्हटलं तरी काही हरकत नाही. पुसद तालुक्यामध्ये देखील जोरदार पावसाळी क्षेत्र आता निर्माण होऊन मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या व्याप्तीचा पाऊस हा बरसणार आहे. काही भागामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचं वातावरण राहील अशा प्रकारचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पावसाचं क्षेत्र हे या ठिकाणी तयार झालेलं आहे. तसेच इकडे बघू शकता यामध्ये सेलू, माजलगाव, परळी, सध्या जरी पाऊस नसला तरी पुढच्या काही तासात पाऊस वाढणार आहे. मात्र या भागाचं कसं राहील, सर्वदूर पाऊस होणार नाहीये. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचं पावसाचं आगमन होईल. तर नांदेड जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता एकदम पूर्व व उत्तर भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी अशा प्रकारचं चित्र दिसून येत आहे. उमरखेड, पुसद, हिंगोली, वाशिम या भागाचा विचार करता येत्या दोन तासात मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. मोठा बदल आता वातावरणात झाल्यामुळे अशा स्वरूपाचं पावसाचं वातावरण देखील आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर हा व्हिडिओ माझा आता सध्या जो सुरू आहे या ठिकाणी आता आमच्या भागामध्ये पाऊस सुरू असल्याचं वातावरण बघायला मिळत आहे. सध्या पाऊस देखील सुरू आहे. बहुतांश ठिकाणी आता पावसाची हजेरी बऱ्यापैकी लागणार आहे. तर चला आता जो पाऊस सुरू आहे, आता काही नांदेडच्या भागात पाऊस सुरू आहे, तो उमरखेडच्या भागात पाऊस सुरू आहे. हे सर्वात मोठं पावसाळी क्षेत्र आता नेमक्या कोणत्या जिल्ह्याकडे सरकणार आहे, आता त्या जिल्ह्यांचा अंदाज आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता वाडकी, पुणे, हिंगणघाट काही ठिकाणी नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारचा जोरदार पाऊस हा हजेरी लावणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, नेर, दरवा, कारंजा, पुलगाव, वर्धाचा भाग असेल या भागात मध्यमदार, काही भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता ही बघायला मिळू शकते. नेर, यवतमाळच्या भागात, दरवाच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. एका दुसऱ्या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी विदर्भाच्या भागामध्ये लागणार आहे. हा अंदाज सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. तसेच इकडे मुख्य भाग म्हणजे चंद्रपूर असेल, राजुराचा भाग असेल, या भागाचा विचार करता मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असं पावसाळी वातावरण, पावसाळी क्षेत्र हे सक्रिय होण्याचा अंदाज देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. चांगल्या तीव्रतेचा पाऊस, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये हजेरी लावणार आहे. तर पांढरकवाडा कापचा भाग असेल, डिग्रस पुसदचा भाग असेल, या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता येत्या दोन तासात आहे. हाय अलर्ट पावसाचा आहे. कारंजा, यवतमाळ, वाशिमचे भाग असतील, अकोला, खामगावचे भाग असतील, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार चांगला व्याप्तीसह पाऊस बरसणार आहे अशी शक्यता सध्या स्थितीला बघायला मिळते. तीव्रतेचा पाऊस आहे, चांगली तीव्रता राहणार आहे. वर्ध्याला चांगला पाऊस आहे, आर्वी, अमरावती, अकोटला चांगला बरसणार आहे. कुठे मध्यम राहील मात्र कुठे मुसळधार पाऊस राहील हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. अशा प्रकारचं हे पूर्णपणे सक्रिय वातावरण आपल्याला राज्यातील बहुतांश भागामध्ये दिसून येत आहे. तसेच इकडे ताडोबा असेल, उमरेड असेल, नागपूर असेल, येत्या दोन तासात हाय अलर्ट आहे. आता काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे, मात्र अतिशय मुसळधार स्वरूपाचं वातावरण कोणत्या भागाकडे आता सरकत आहे, आता आपण तो अंदाज बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता मुसळधार पावसाची शक्यता वाढणारा भाग आहे वाशिमचा, अमरावतीचा भाग. येत्या दोन तासात हाय अलर्ट राहील. काही भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा अंदाज आहे, कारण रात्री उशिरापर्यंत अतिशय मुसळधार पाऊस हा शंभर टक्के काही तालुक्यांमध्ये होणार आहे व ते पावसाळी वातावरण त्या जिल्ह्यांकडे सरकण्यास आता सुरुवात झालेली आहे. नेमके यामध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता सर्व काय आपण बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता नांदेड जिल्हा असेल या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहेच. तसेच इकडे सेलूपर्यंत पावसाला चांगलं वातावरण बघायला देखील मिळू शकतं. तसेच इकडे उमरखेड, हिंगोली, पुसदच्या भागामध्ये, वाशिमच्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार अशा पावसाची हजेरी देखील लागू शकते. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. तसेच इकडे जो उमरखेड साईडचा भाग आहे, पुसदचा भाग असेल या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहीलच. डिग्रजच्या भागात देखील पाऊस राहील. वाशिमला देखील चांगला पाऊस राहण्याचा अंदाज आहे. मात्र काही भागामध्ये मध्यम पाऊस होईल तर काही भागामध्ये जोरदार अशा पावसाची शक्यता ही बघायला मिळू शकते. हे देखील सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यायचं आहे. सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेणे खूप गरजेचे आहे. तसेच इकडे रुई आहे, काप आहे, पांढरकवाडा आहे या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील किंवा काही भागामध्ये तीव्र पावसाची हजेरी लागू शकते. तसेच इकडे मूर्तिजापूर, कारंजा, नेर, दरवा, मंगरुळपीर, परतूर, अकोला, खामगावचा भाग असेल, तेल्हारा, जळगाव जामोद, अकोट, अचलपूर, अमरावती या भागामध्ये चिखलदराच्या आसपास मध्यम ते मुसळधार व्याप्तीचा पाऊस बरसणार आहे. येत्या दोन तासात काही भागात हाय अलर्ट राहील. सध्या पाऊस या ठिकाणी सुरू आहे. हा पाऊस आता पुढे जाऊन मराठवाड्यात देखील लवकरच आगमन करणार आहे. आता आता पाऊस पडणारे चांगले जिल्हे, मुसळधार पावसाची व्याप्ती वाढणारे जिल्हे कोणते आहेत ते आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता जो चंद्रपूरचा भाग असेल या ठिकाणी मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणारच आहे. मध्यम ते चांगला जोरदार पाऊस राहील. चंद्रपूर, भद्रावती या भागामध्ये चांगली शक्यता पावसाची राहणारच आहे. मोजरीचा भाग असेल या ठिकाणी चांगला पाऊस राहणार आहे. मोलचा भाग आहे या ठिकाणी सावली, राजुलीचा भाग आहे, सेंदवीचा भाग असेल या ठिकाणी मध्यम ते जोरदार अशा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार व्याप्तीसह पाऊस बरसणार आहे. काही भागामध्ये चांगली शक्यता आहे तर काही भागामध्ये पावसाची आपल्याला जी आहे ती तीव्रता अधिक पाहायला मिळू शकते. लक्षात घ्यायचं आहे म्हणजे विजांच्या कडकडाटासह बऱ्यापैकी भागामध्ये पाऊस हजेरी लावणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे आपण बघूयात. तर या ठिकाणी विचार करता डिग्रसला चांगला पाऊस येत्या दोन तासात आहे. रिसोड, लोणार, मेहकर काही शेतकरी म्हणत होते पाऊस सुरू नाहीये, मात्र येत्या दोन तासात मध्यम ते जोरदार पाऊस शंभर टक्के हजेरी लावणार आहे. हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. मध्यम ते जोरदार पावसाची व्याप्ती देखील आपल्याला बघायला मिळू शकते. तीव्रतेचा पाऊस या भागामध्ये लवकरच आता हजेरी लावणार आहे. काही भागात मुसळधार पाऊस देखील होण्याचे चान्सेस आहेत, मात्र शक्यता थोडीशी सर्व भागात नसून आपल्याला तीस ते पस्तीस टक्के भागात पाहायला मिळते. तसंच इकडे अहिल्यादेवीनगरचा भाग असेल या ठिकाणून कमेंट येत आहेत. जामखेड भाग असेल, करमाळा भाग असेल या भागात हलक्या सरी होत राहतील किंवा मध्यम पावसाची शक्यता आहे, मात्र सर्वदूर पडेल असा अंदाज नाहीये. मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत अशा व्याप्तीसह बरसणार आहे. कुठे मध्यम होईल तर कुठे जोरदार होईल असा एक अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. हा अंदाज सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. अशा प्रकारचं वातावरण हे आपल्याला बऱ्यापैकी दिसून येत आहे. तसेच इकडे पैठण, सेलू, जालना, लोणार, छत्रपती संभाजीनगर, चिखली, वाशिम, रिसोड, सिल्लोड, कन्नड, पाचोरा, खामगाव, अकोला, कारंजा, यवतमाळ, अमरावती, आर्वी, वर्धा, अकोट, जळगाव, अचलपूरचे भाग असतील या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण बघायला मिळू शकतं. चांगल्या तीव्रतेचा पाऊस राहणार आहे. मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता ही आपल्याला बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकते. तसेच इकडे आर्वी, वर्धा, कोडोली, नागपूर, उमर उमरेडचा भाग असेल, भंडाऱ्याचा भाग असेल या भागात देखील जोरदार व्याप्तीसह पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चांगलं वातावरण राहील. घोटी, वरुडचा भाग, अचलपूरचा भाग असेल या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे बघायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यताही पाहायला मिळेल. हे देखील अंदाज सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. अशा प्रकारचं वातावरण आता बऱ्यापैकी भागामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर चला आता पाऊस पडणारे व चांगली व्याप्ती वाढणारे आता पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे तसेच इतर जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी जर विचार केला तर इकडे कारंजाला एक चांगला पाऊस राहणार आहे. कारंजाला येत्या दोन तासात विजांसह पाऊस राहील. डिग्रसला तर पाऊस सुरू आहेच, पुसदला पाऊस सुरू आहे, कापला किनवटला पाऊस सुरू झालेला आहे. खूप वेळापासून चांगला पाऊस या भागामध्ये आहे. आदिलाबादला तर पाऊस सुरू आहे हे तर माहितीच आहे. तसेच इकडे किनवटच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता पुढे चालून आपल्याला बघायला मिळू शकते. चांगल्या व्याप्तीसह काही ठिकाणी पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. हे देखील अपडेट शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. अशा प्रकारचं वातावरण हे आपल्याला बहुतांश ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तसेच इकडे जो नांदेड जिल्हा, सेलू तालुका, माजलगाव असेल या भागात देखील पावसाला चांगलं पोषक वातावरण सक्रिय होईल. मध्यम पाऊस होईल तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचं वातावरण आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. तसेच इकडे जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, पांढ पंढरपूरचा भाग असेल, सोलापूरचा भाग असेल या भागात देखील चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे बघायला मिळणार आहे. कुठे मध्यम राहील तर कुठे जोरदार होईल, मात्र पाऊस चांगला बरसणार आहे. चांगल्या व्याप्तीसह हजेरी लावणार आहे. शेतकऱ्यांना काळजी करण्याचं कारण नाहीये. जोरदार हजेरी पावसाची आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळू शकते. विजांच्या कडकडाटासह पाऊस येणार आहे. तर इकडे पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे असतील, इकडे बघा यामध्ये सोलापूर आहे, अहिल्यादेवीनगर आहे, या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र या ठिकाणी पाऊस येण्यास थोडासा उशीर लागू शकतो. रात्री उशिरापर्यंत पाऊस येऊन जाईल, काळजी करण्याची काही कारण नाहीये. तर चला आता व्याप्ती कोणत्या ठिकाणी राहील ते एक जिल्हे तुम्हाला सांगून टाकतो. तर इथे बघू शकता यामध्ये चांगली व्याप्ती राहणार आहे. नांदेड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात देखील चांगली पावसाची व्याप्ती राहील. चांगला पाऊस बरसण्याचा एक अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्यात एक चांगला पाऊस राहील. तसेच इकडे लातूर, धाराशिवमध्ये चांगला पाऊस राहील. तसेच सोलापूरचे काही भाग असतील या ठिकाणी एक चांगला पाऊस राहणार आहे. इतर भागामध्ये देखील मध्यम पाऊस राहील. अहिल्यादेवीनगर आसपासच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.